कारागृह विभागातील अधिकाऱ्यांनी कैद्यांच्या नावाखाली घोटाळा झाल्याचा आरोप राजू शेट्टींनी केला. तत्कालीन कारागृह पोलीस महासंचालक amitabh gupta आणि विशेष पोलीस महानिरीक्षक jalinder supekar या दोघांच्या मास्टरमाइंडनं हा घोटाळा झाल्याचा आरोप राजू शेट्टींनी केला. 2022 ते 25 या वर्षात कारागृहात रेशन, कॅन्टीन तसंच इतर उपकरणं खरेदी जवळपास 25 कोटींचा हा घोटाळा असल्याचा आरोप raju shetti यांनी केलेला आहे. दरम्यान या प्रकरणी राज्य सरकारनं स्वतंत्र चौकशी समिती नेमून सखोल चौकशी करण्याची मागणी raju shetti यांनी केली.
कॅन्टीनची खरेदी असो किंवा कैद्यांच्या शिद्याची खरेदी असो किंवा त्याला आवश्यक असणाऱ्या ज्या वेगवेगळ्या वस्तू असो, त्याच्यामध्ये केलेला हा 500 कोटीचा मोठा घोटाळा. सुपेकरांना धाडस त्याचवेळी निर्माण झालं जेव्हा 2012 साली अशोक सादरे प्रकरणामधून ते सही सलामत बाहेर पडले. या सगळ्यांचे कारनामे जर करायचे असतील तर यांनी सेवा काळामध्ये काय काय उद्योग केले याची सविस्तर चर्चा होणं गरजेचं आहे. विशेषतः मी मुख्यमंत्र्यांना उद्याच भेटायची वेळ मागितलेली आहे आणि त्यांना मी हेच सांगणार आहे की अशोक सादरे प्रकरण पुन्हा रिओपन करा.
दरम्यान.